राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहराच्या वतीनं शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहरातून भव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. या मोटरसायकल रॅलीला शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरती देखील यावेळेस करण्यात आली. आरतीमध्ये मोठ्या भक्तीनं शिवभक्त सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थित गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब कोते, राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, संग्राम भैया कोते, अमित शेळके, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दीपक भैया गोंदकर, अनिल कोते, अमोल सुपेकर, युनुस सय्यद, गंगाधर वाघ, नदीम शेख, राजू सोमवंशी, कैलास कानडे, नसीम शेख, वसीम शेख, गणेश रेभाणे, नदीम पठाण, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक रमेश भाऊ गोंदकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य दिव्य अशी मोटरसायकल रिक्षा रॅली घेतली व या प्रसंगी सर्व आपण शिवभक्त इथं उपस्थित राहिला. सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. आज आपण सर्वजण एकजुटीनं ज्या पद्धतीनं एक झालो त्याच पद्धतीनं इथून पुढे जो समाजावर असेल किंवा इतर गोष्टींवर अन्याय होत असेल तर त्यासाठी पण आपण एकजुटीने उभं राहण्याची गरज आहे. आणि छत्रपतींनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे की कुणीही असो, ज्याला गरज आहे त्यासाठी तुम्ही त्या तत्परतेने उभा राहा, तर तो संदेश आपल्याला आपण पुढे न्यायचा आहे. माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा संपूर्ण स्वराज्य सप्ताह म्हणून साजरा करत आहे. त्यातला काही कार्यक्रम आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. असे अनेक कार्यक्रम येत्या 5-6 दिवसात होणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहर सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं करणार व सर्व ग्रामस्थांना साथ घेऊन सर्वांचे मदतीनं शिर्डी शहरात ज्या ज्या पद्धतीनं विकास करता येईल, शहराच्या विकासासाठी काय काय करता येईल त्यासाठी सर्वस्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पद्धतीनं जबाबदार राहील व खंबीरपणे उभा राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज.
शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आपण या ठिकाणी शिर्डी शहरामधून भव्य अशी मोटरसायकल रॅली आज या निमित्ताने काढलेली आहे. मला खरंच खूप आनंद होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा सर्व लोकांमध्ये आहे, पण त्यांच्या जयंतीनिमित्ताने आपण जल्लोष हा साजरा नेहमी करत असतो आणि याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने आपण दरवर्षी करत राहू असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहिले त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. यानंतर आपण मान्यवरांच्या हस्ते महाराजांचे मूर्तीपूजन तसेच आरती करणार आहोत आणि आरतीनंतर आपला कार्यक्रम संपन्न होईल. यानंतर युवा शिर्डी ग्रामाची पण मोटरसायकल रॅली आहे. मी विनंती करेन त्या प्रत्येकाने त्या रॅलीमध्ये जाऊन सहभाग नोंदवायचा आहे.